फक्त आपले शंभर Rules यूज करून तुम्ही भारतातल्या कुठल्याही एक्झाममध्ये इंग्लिश या विषयामध्ये पैकीच्या पैकी स्कोर करू शकता. त्यासाठी तुम्हाला आपले T C S, I B P S किंवा याच्या व्यतिरिक्त भारतातली कुठली एक्झाम असू द्या, पैकीच्या पैकी स्कोर करू शकता. इव्हन तुमची इंग्लिश शून्य जरी असेल तरी सुद्धा फक्त तुम्हाला स्टेप बाय स्टेप फॉलो करायचे आहेत. आणि आज आपला रूल नंबर अकरा आहे. जर अगोदर झालेले दहा लेक्चर तुम्ही बघितले नसतील तर अगोदर दहा लेक्चर बघून घ्या. त्याची लिंक मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये प्रोव्हाइड करतो, जेणेकरून तुम्हाला सर्व lecture free of cost step by step पाहायला मिळतील. चला मग आपले जे 100 Rules आहेत तुम्हाला माहित आहे, जेवढे काही क्वेश्चन आजकाल आपल्याला पाहायला मिळतात हे आपल्या पुस्तकामधून नाही तर डायरेक्टली 100 Rules मधून पाहायला मिळतात, because सर्व पी वाय क्यू बघून असं आपण हे 100 Rules बनवलेले आहेत. म्हणजे दो-, तुम्ही दोन हजार पंचवीस पर्यंत आणि त्याच्यानंतरही ज्या काही एक्झाम्स होतील त्या सर्व एक्झामसाठी हे लेक्चर्स उपयुक्त आहेत. चला बघा आता आजचा जो रूल नंबर अकरा आहे that is direct time condition. म्हणजे तुमचे जे प्रश्न येतील आता हे जेवढेही प्रश्न मी घेणार आहेत, as you can see we have lot of questions on this rule. आणि सर्व सर्वच्या सर्व अराउंड आपल्याकडे पंधरा क्वेश्चन्स आहेत. हे जे पंधरा क्वेश्चन्स आहेत हे दोन हजार तेवीस पर्यंतचे आहेत. मग दोन हजार चोवीस आणि दोन हजार पंचवीस हे प्रश्न कसे आपल्याला मिळतील हे सुद्धा आपण एंडिंगला डिस्कस करूया. चला रूल नंबर जो अकरा आहे हा आहे डायरेक्ट टाइम कंडिशन. अगोदर समजून घेऊया की हे डायरेक्ट टाइम कंडिशन असते काय. टाइम म्हणजेच काय बरं? तुम्हाला माहित आहे जेव्हा आपण प्रश्न विचारतो केव्हा, तेव्हा आपल्याला टाइम मिळतो. म्हणजे जेव्हा वाक्यामध्ये वेळ येते, जेव्हा सेंटेन्समध्ये काय येते वेळ, आणि वेळ कशी ओळखायची, व्हेननी प्रश्न विचारायचा. When means केव्हा, असा प्रश्न विचारायचा. तुम्हाला ऑटोमॅटिकली तुम्हाला टाइम मिळणार. केव्हा? टुडे म्हणजे आज, केव्हा सहा वाजता, केव्हा या वर्षी, केव्हा लास्ट मंथ, केव्हा दोन हजार वीस मध्ये, केव्हा जून मध्ये, केव्हा सकाळी, केव्हा पाच मिनिटात. म्हणजे याचा अर्थ जेव्हा आपण केव्हानी प्रश्न विचारतो तेव्हा आपल्याला टाइम मिळत असतो. आणि हा जो टाइम आहे हा याला डायरेक्ट म्हणायचं की इनडायरेक्ट म्हणायचं हे कसं डिसाईड करणार आपण ते बघूया. जर या टाइमा अगोदर जर या टाइमा अगोदर सिन्स, फॉर किंवा बाय आला, हे जर तुम्हाला शब्द या टाइमा अगोदर पाहायला मिळाले तर याला इनडायरेक्ट टाइम म्हणतात. आणि जर हे शब्द नाही आले, फक्त टाइमच आला तर त्याला डायरेक्ट टाइम म्हणतात. इझी आहे. मग आता याच्यावर वाक्य पण बघूया. एक्झाम मध्ये जे सेंटेन्सेस येतात ते कसे येतात ते सुद्धा समजून घेऊया. बघा डायरेक्ट टाइम तुम्ही कुठेही वापरू शकता का? नाही. आपल्याला माहित आहे चार प्रकारचे टेन्सेस असतात, खूप सारे विद्यार्थ्याला माहित नाही. चार प्रकारचे tenses, simple tense, continue tense, perfect tense and perfect continue tense. आता हे जे चार प्रकारचे टेन्स आहेत त्याच्यामध्ये दोन प्रकार कुठले असतात, एक म्हणजे सिम्पल टेन्स आणि दुसरा म्हणजे कंटिन्यू टेन्स. तुम्ही म्हणा सिम्पल टेन्स, कंटिन्यू टेन्स हे काय असतात बरं, यांना ओळखायचं कसं बरं, ते पण बघूया.
सिंपल टेन्सला ओळखण्यासाठी अगदी सिंपल रूल आहे की वाक्यात V one V five येणे, वाक्यामध्ये व्ही टू येणे, वाक्यामध्ये शल किंवा will plus V one येणे, यापैकी वाक्यात काहीही दिसलं असेल तर त्याला सिंपल टेन्स म्हणतात. पण कुठला सिंपल म्हणतात? जर व्ही वन व्ही फाईव्ह आला तर सिंपल प्रेझेंट, व्ही टू आला तर simple past, shall will V one आला तर सिंपल फ्युचर. तिन्ही पण सिंपल असतात आणि या पद्धतीने तुम्ही ओळखू शकता. सेम मग कंटिन्यूला जर ओळखायचं असेल तर त्यासाठी to be plus V four येत असतो. म्हणजे टू बी म्हणजेच काय बरं? Am is are, was were, shall be will be हे जर आले आणि याच्यानंतर व्ही फोर म्हणजे I N G form आला तर याला कंटिन्यू टेन्स म्हणतात. Am is are V four असेल तर present continue, was were V four असेल तर पास्ट कंटिन्यू आणि shall be will be V four असेल तर फ्युचर कंटिन्यू असं आपण याला म्हणू शकतो. मग एवढं समजलं आता आम्हाला की to be plus V four म्हणजे continue tense, V one V five V two shall will V one म्हणजेच कुठला टेन्स, म्हणजे त्याला म्हणू शकतो आपण एक प्रकारे आपला कंटिन्यू टेन्स. मग हे टेन्स समजून घेऊन याचा बेनिफिट काय होणार, फायदा काय होणार आपला, हे सुद्धा समजून घेऊया. बघा, आपण असं म्हणणार की नेमकं सिंपल किंवा कंटिन्यू टेन्स असणे म्हणजे नेमकं काय बरं, म्हणजे त्याच्यामध्ये तुम्ही डायरेक्ट डायरेक्ट टाइम वापरू शकता, बस एवढंच आहे. म्हणजे हे जर टेन्स आले त्याचे डायरेक्ट टाइम वापरण्याची परमिशन तुमच्याकडे आहे. कशी बघा, म्हणजे मला म्हणायचं आहे वाक्यामध्ये to do plus V one येणे किंवा direct direct V one V five V two येणे म्हणजे आपला सिंपल टेन्स आणि याच्यामध्ये तुम्ही डायरेक्ट टाइम घेऊ शकता. डायरेक्ट टाइम घेता येईल तुम्हाला, नो रेस्ट्रिक्शन there. आणि to be plus V four असलं म्हणजे कंटिन्यू टेन्स, त्याच्यात सुद्धा तुम्ही डायरेक्ट टाइम घेऊ शकता. आता एक्झाम्पलच्या माध्यमातून समजून घ्या, जेणेकरून तुम्हाला आणखी बेटर अंडरस्टँड होईल. आता वाक्यात जर बघितलं तर हा एक व्ही टू आहे, व्ही टू आला म्हणजे हा सिंपल पास्ट टेन्स आहे. सिंपल पास्ट टेन्स म्हणजे हा जर टेन्स सिंपल पास्ट आहे म्हणजे सिंपल आहे तर तुम्ही इथं डायरेक्ट टाइम घेऊ शकता. हाच एक रूल असतो. डायरेक्ट टाइम ओळखायचा कसा, केव्हा, फक्त केव्हाने प्रश्न विचारा, केव्हा, तर याचं अँसर आलं येस्टरडे, म्हणजे हा झाला तुमचा टाइम. पण टाइम तर आहे पण डायरेक्ट टाइमच आहे, हे कशावरून ओळखायचं, तर याच्या अगोदर सिन्स, फॉर आणि बाय नाही आहे, ते जर आले तर तो इनडायरेक्ट टाइम होतो, बस एवढंच आहे. मग समजलं आता मला की येस्टरडे हा डायरेक्ट टाइम आहे आणि हा तुम्ही व्ही टू वाल्या टेन्समध्ये घेऊ शकता. क्लिअर? तुम्ही म्हणा सर इथं व्ही टू होता म्हणून सिंपल पास्ट, पण इथं व्ही वन किंवा व्ही फाईव्ह यापैकी काही असतं तर मग सिंपल प्रेझेंट झाला असता आणि या येस्टरच्या येस्टरडेच्या जागी तुम्ही टुडे लिहिलं असतं. शाल will V one असतं तर मग त्या येस्टरडेच्या जागी तुम्ही टुमॉरो घेतला असता. मग असे डायरेक्ट टाइम तुम्ही सिंपल टेन्समध्ये वापरू शकता, म्हणजे वाक्य करेक्ट आहे. एक्झाममध्ये भरपूर सेंटेन्स येतात, ते एक्झाम वाले वाक्य सुद्धा आपण घेणार आहोत. पुढे बघा, Umesh wakes. Wakes आहे म्हणजे कुठला फॉर्म आहे? पाचवा फॉर्म आहे. पाचवा फॉर्म आहे म्हणजे तुम्ही काय करू शकता, सिंपल टेन्स मध्ये डायरेक्ट टाइम येतो, म्हणून हे वाक्य सुद्धा बरोबर आहे. आणि याच्यात जर बघितलं तर एम कोण आहे, तर एम एक टू बी आहे. डुईंग कोण आहे, तर डुईंग एक व्ही फोर आहे, कारण आयएनजी फॉर्म. आणि असं जर असेल to be plus V four तर याच्यामध्ये सुद्धा तुम्ही डायरेक्ट टाइम घेऊ शकता. हेच मी तुम्हाला सांगितलं, तुमचं वाक्य सिंपल टेन्समध्ये असेल किंवा कंटिन्यू टेन्समध्ये असेल तर तुम्हाला परमिशन आहे डायरेक्ट टाइम घेण्याची. आणि जर वेगळी टेन्स असते परफेक्ट, परफेक्ट कंटिन्यू, त्याच्यामध्ये डायरेक्ट टाइम घेता येत नाही. बस एवढाच रूल आहे. चला मग त्या पद्धतीने आपण समजून घेऊ. पहिलाच प्रश्न आहे तलाठी भरती दोन हजार तेवीस. आता आपण दोन हजार तेवीस पर्यंत प्रश्न घेतो आणि चोवीस पंचवीस युवन त्याच्यानंतर सुद्धा होणारे प्रश्न कसे सॉल्व्ह करायचे हे सुद्धा मी तुम्हाला at the end of the lecture सांगणार आहे. चला बघा, the I P L semifinal match blank place at nineteen thirty. Nineteen thirty म्हणजेच किती वाजता? साडेसात वाजता. I P I P L semifinal match जी आहे ती काय सुरू होणार आहे, सुरू होते किंवा सुरू होईल किती वाजता? साडेसात वाजता. मग आता आपल्याला म्हणायचं आहे की इथं डायरेक्ट टाइम आहे का? हो, याला डायरेक्ट टाइम म्हणतात. डायरेक्ट टाइम, डायरेक्ट टाइम कुठे कुठे वापरू शकता तुम्ही? तुम्ही एकतर सिंपल टेन्स मध्ये वापरू शकता, एकतर कंटिन्यू टेन्स मध्ये वापरू शकता. पण तुम्ही म्हणणार सर सिंपल टेन्स घ्यायचा असते की मग कंटिन्यू घ्यायचं असते? सर आम्हाला हे तर समजलं की डायरेक्ट टाइम या दोघांमध्येच घेता येते, पण दोघांपैकी नेमकं कुठल्यात घ्यायचा, कंटिन्यू मध्ये घ्यायचा की सिंपल मध्ये घ्यायचा ते पण सांगतो. जर ऍक्शन डेली होते असं वाटते तुम्हाला की ऍक्शन वारंवार होत आहे, डेली होत आहे किंवा अशी होणार आहे, तर तुम्ही त्यावेळेस सिंपल घेऊ शकता. ऍक्शन एकदाच होते, एकदा टेम्पररी एकदाच होते, तर त्यावेळेस तुम्ही कुठला करता, एकदा म्हणजे टेम्पररी, टेम्पररी असेल तर तुम्ही काय करता, तर तुम्ही त्यासाठी कंटिन्यू टेन्स वापरता. ते सुद्धा बेसिकली समजून घेऊ. हे टोटल डिपेंड करते ऑप्शनवर सुद्धा की ऑप्शनमध्ये काय काय अवेलेबल आहे. चला फर्स्ट ऑफ ऑल आपण काय करू, स्ट्रक्चरच्या पॉईंट ऑफ व्ह्यूने जाऊया. स्ट्रक्चर म्हणजे इथं जर बघितलं तर will be ला म्हटलं जाते टू बी. ज्या विद्यार्थ्याला टू बी माहित नाही, am, is, are, shall, will, sorry shall be, will be आणि वॉज वर, हे सात टू बी असतात. हा एक टू बी फॉर्म झाला, याला आपण एक नाव देतो टू बी. आणि हा जो स्टार्ट आहे हा क्रियापदाचा पहिला फॉर्म आहे आणि टू बी नंतर कधीच क्रियापदाचा पहिला फॉर्म येत नाही. आला तर एक तर तिसरा फॉर्म येतो, आला तर एक तर चौथा फॉर्म येतो, पण पहिला, दुसरा, पाचवा फॉर्म कधीच येत नसतो टू बीच्या नंतर. म्हणजे हे स्ट्रक्चरच चुकीचं होतं असं म्हणू शकतो आपण. पुढे झाला, पुढे जर गेलो तर इथं दिलेला आहे स्टार्ट्स. स्टार्ट्स कोण आहे? V five. V five कुठल्या टेन्समध्ये लागतो? सिंपल टेन्समध्ये लागतो. हे तर स्ट्रक्चरच चुकीचं आहे ना, म्हणून त्याला कुठल्याही टेन्सचं नाव देणं शक्य नाही आहे. पुढे चला, म्हणजे it may be our answer, it may be, not it must be our answer. Okay, हे सुद्धा समजून घ्या. इथं दिलेलं आहे स्टार्टिंग, स्टार्टिंगला काय म्हटलं जाते? व्ही फोर, आणि व्ही फोर हे सुद्धा चुकीचं आहे, कारण क्रियापदाचा चौथा फॉर्म, क्रियापदाचा तिसरा फॉर्म कधीच वाक्यात एकटे येत नाहीत.
कधीच एकटे येत नाहीत. एकटे म्हणजे हा तुमचा सब्जेक्ट आहे आणि डायरेक्ट व्ही फोर नाही येणार. तुमचा एक सब्जेक्ट आहे, डायरेक्ट व्ही थ्री कधीच येणार नाही. त्यांच्या अगोदर त्यांना हेल्पिंग वर्बची गरज असते. म्हणजे हे स्ट्रक्चरमध्ये चुकीचं आहे असं म्हणू शकतो. आणखी जर पुढे गेलो आपण तर इथं विल आहे. विलला काय म्हणतात इथं? टू do म्हणतात. हा जो कोण आहे? बीन आहे. बीनला काय म्हटलं जाते? बीनला बीन म्हटलं जाते. हा जो स्टार्ट आहे हा व्ही वन आहे. आणि समजून घ्या, असं कुठलंही स्ट्रक्चर नसते, ते सुद्धा लिहून देतो मी तुम्हाला. टू डूचं कसं स्ट्रक्चर असते की टू do नंतर जर कुठला फॉर्म आला तर पहिलाच फॉर्म येतो, दुसरा कुठलाही फॉर्म येऊ शकत नाही. हे सुद्धा मी तुम्हाला कुठे लिहून दिलं तर बघू शकता, इथं लिहून दिलं. एकदा बघा, to do plus V one म्हणजे वाक्यात जर टू do आला तर काही विद्यार्थी म्हणतात सर आम्हाला टू do समजत नाही. टू do म्हणजे do, does, did, shall, will याला टू do म्हणतात आणि यांच्यानंतर नेहमी क्रियापदाचा फक्त आणि फक्त पहिला फॉर्म येत असतो. चला, बेसिकली एवढी आयडिया आली, आम्हाला समजलं सर आता की या वाक्यामध्ये जर बघितलं तर हे बाकीचे स्ट्रक्चर चुकीचे होते. मग हे जे आहे सिम्पल, सिम्पल टेन्समध्ये डायरेक्ट टाइम वापरता येते. बाकीचे टेन्सेस दिले असते, बरोबर स्ट्रक्चर दिलं असतं तरी सुद्धा तुम्ही हेच उत्तर निवडलं असतं. आता तुम्ही म्हणा सर इथं स्टार्ट का बरं लागला, म्हणजे एक व्ही वन एक व्ही फाईव्ह असतो ना, व्ही वन असतो स्टार्ट आणि व्ही फाईव्ह असतो स्टार्ट्स. याच्याबद्दल काय फरक आहे बरं? हे तुम्ही शिकले रूल नंबर एक मध्ये. आज आपण रूल नंबर अकरा वरती आहोत. रूल नंबर एक मध्ये काय शिकलो आपण? रूल नंबर मध्ये एक नंबर मध्ये शिकलो की हा व्ही वन केव्हा लावायचा, जेव्हा अनेक वचन असते, आणि हा व्ही फाईव्ह केव्हा लावायचा, जेव्हा एक वचन असते. हे आपण तिथं शिकलो होतो. आता इथं बघा मॅच एकच आहे, क्रिकेट मॅच एकच आहे, एका वचनसाठी इथं काय लागायला पाहिजे होता? व्ही फाईव्ह, म्हणून इथं व्ही फाईव्ह घेणार आहे आपण. हे सुद्धा समजलं असेल. चला पुढचा रूल घेऊया, म्हणजे पुढचा क्वेश्चन घेऊया, समजून घेऊया. तलाठी भरती दोन हजार तेवीस या वाक्यामध्ये जर बघितलं तर डायरेक्ट टाइम तुम्हाला दिसतो आणि वाक्यात जर डायरेक्ट टाइम असेल तर तुम्ही दोनच टेन्सचा वापर करू शकता. एक तर तो सिंपल असला पाहिजे, एक तर तो कंटिन्युअस असला पाहिजे, बस एवढंच. बघूया आता. Stop worrying Suresh, stop worrying, चिंता करणं थांबव. Suresh blank place there at blank place. आता आपला टेन्स कुठला पाहिजे? Either simple or continue. Simple जर हवा असेल तर आपल्याला to do plus V one पाहिजे किंवा V one V five V two हे यापैकी काही असेल तर त्याला सिंपल म्हणतात. एक तर आपल्याला to be plus V four पाहिजे, बस याच्या व्यतिरिक्त नसायला पाहिजे. याच्या म्हणजे याच्यापैकीच पाहिजे, याच्या व्यतिरिक्त नाही पाहिजे, याच्यापैकी पाहिजे. इथं जर बघितलं तर will, will कोण आहे? तो will will आहे, बी बी आहे, समजून घेऊ थोड्या वेळात. इथं विलच्या नंतर कोण आहे, बी कोण आहे हे सुद्धा समजून घेऊ. इथं will have कोण आहे आणि बिंग कोण आहे हे पण समजून घेऊ. इथं विल कोण आहे आणि बिंग कोण आहे हे समजून घेऊ. त्या अगोदर काही क्रियापदाचे फॉर्म माहित असणं गरजेचं आहे. बी, आर आणि एम याला क्रियापदाचा पहिला फॉर्म म्हणतात. नंतर बघा वॉज आणि वर याला क्रियापदाचा दुसरा फॉर्म म्हणतात. नंतर आहे बीन, याला क्रियापदाचा तिसरा फॉर्म म्हणतात. नंतर आहे बिंग, याला क्रियापदाचा चौथा फॉर्म म्हणतात. आणि शेवटी येतो इज, याला क्रियापदाचा पाचवा फॉर्म म्हणतात. खूप सारे विद्यार्थ्याला माहित नसतील, त्यांनी बेसिक लेक्चर केले नसतील म्हणून. तर मला एवढंच सांगायचं आहे की हा पहिला फॉर्म आहे, हा दुसरा फॉर्म आहे, हा तिसरा फॉर्म आहे, हा चौथा आहे आणि हा पाचवा फॉर्म आहे. जर वाक्यात बघितलं तर विल कोण येतो? तो विल एक टू do मध्ये जातो, टू do. मग हा जर टू do असेल तर बी कुठल्या फॉर्म मध्ये जातो? व्ही वन मध्ये. मग to do plus V one असू शकते का? हो, असू शकते. To do plus V one असू शकते, कारण हा बी कसा का व्ही वन आहे बघा, बी तर एक व्ही वन पण आहे. मग टू do विलला टू do काय असतो? Am E sorry do, does, did, shall, will हे टू do असतात. आणि टू do नंतर कोण घेतो? व्ही वन घेतो, म्हणजे बरोबर आहे. पुढे चला, हा विल कोण आहे? टू do आहे, म्हणजे इथे लिहू शकतो आपण टू do. आणि टू do नंतर बीन, हा बीन कोण आहे? तिसरा फॉर्म. म्हणजे टू do नंतर तिसरा फॉर्म कधीच लागत नाही, म्हणजे ते स्ट्रक्चर चुकीचं आहे. पुढे चला, will have कोण आहे? टू have form आहे. काही विद्यार्थ्याला टू have form समजत नाही. Have, has, had, shall have, will have हे पाच टू have असतात. आणि टू have नंतर डायरेक्ट आपण काय करतो? तिसरा फॉर्म घेतो. एक तर बीन सोबत चौथा फॉर्म घेतो, बीन सोबत. या वाक्यात जर बघितलं तर will have आहे आणि तर बिंग हा चौथा फॉर्म आहे, तसा डायरेक्ट चौथा फॉर्म घेतो का? नाही, म्हणजे वाक्य हे स्ट्रक्चर चुकीचं आहे. आणि हा विल कोण आहे? टू do आहे. आणि टू do नंतर बिंग म्हणजे चौथा फॉर्म कधीच लागत नाही, हे आपल्याला माहित आहे. टू do नंतर फक्त आणि फक्त पहिला फॉर्म लागतो. तर त्या नियमानुसार आपला आन्सर कुठला आहे? So answer will be first. या पद्धतीने तुम्हाला आन्सर काढायचं होतं. चला पुढचा प्रश्न घेऊया आणि समजून घेऊया की कशा पद्धतीने आपण उत्तरे काढू शकतो. नेक्स्ट क्वेश्चन आता आपण वेगळ्या एक्झामचा घेतलेला आहे, समजून घेऊ. We are leaving for Kerala today. Today कोण आहे याच्यामध्ये? डायरेक्ट टाइम आहे. डायरेक्ट टाइम असलं तर दोन टेन्स यूज करू शकता, either simple or continuous. Simple कसा ओळखायचा? To do plus V one आणि किंवा V one V five V two. आणि कंटिन्यू कसा ओळखायचा? To be plus V four. मग हा कुठला आहे बघा बरं, हा आर कोण आहे? Am is are, was were, shall be will be, याला टू बी म्हणतात. आणि हा जो लिव्हिंग आहे एनजी वाला, याला व्ही फोर म्हणतात. म्हणजे हा कुठला टेन्स झाला? हा कंटिन्यू टेन्स झाला. कंटिन्यू टेन्स मध्ये तुम्ही काय करू शकता? डायरेक्ट टाइम वापरू शकता. म्हणजे वाक्यात इथं कुठे चुकी आहे का? नाही. इथं कुठे चुकी आहे का? नाही. इथं कुठे चुकी आहे का? नाही. म्हणजे चुकी म्हणजे नो एरर. वाक्यामध्ये कुठेही चुकी नाही, कारण आपल्याला माहित आहे की केव्हा आपल्याला काय करायचं असते, इथं केव्हा आपल्याला you know continue tense वापरायचा आणि केव्हा आपल्याला सिम्पल टेन्स वापरायचा, हे क्लिअर झालं असेल. पण तुम्हाला वाटतं की सर मला फक्त एवढेच क्वेश्चन नाही, मला हेच तर सर्व क्वेश्चन प्रॅक्टिस करायचीच आहे. हे जेवढी क्वेश्चन्स आहेत किती आहेत जवळपास, हे पंधरा क्वेश्चन्स आहेत. म्हणजे दोन हजार तेवीस पर्यंत पंधरा क्वेश्चन्स आहेत. पण you don't believe हे याच्यामध्ये दोन हजार चोवीस मध्ये खूप सारे एक्झाम झाल्या त्याचे क्वेश्चन्स, दोन हजार पंचवीस मध्ये खूप सारे एक्झाम झाल्या त्याचे क्वेश्चन्स, म्हणजे एका टॉपिकवरती तुम्हाला फक्त आणि फक्त एका टॉपिकवर पन्नास प्लस क्वेश्चन तुम्हाला पाहायला मिळतील की जे दोन हजार पंचवीस चोवीस मध्ये पाहायला आले. तर आपण आपली पेड बॅच आहे, तुम्हाला वाटतं की सर मला ही पेड बॅच जॉईन करायची, तर ही बॅच आपली अशी आहे की प्रत्येकाला जॉईन करण्याची गरज नाही. ज्याला वाटतं की नाही सर मी क्वेश्चन काढून घेणार, मला बस एवढं तरी हंड्रेड रूल्स तरी द्या, बाकी सर्व मी करून घेणार, ओके. पण ज्या विद्यार्थ्याला वाटते नाही सर तुम्ही स्वतः माझी गॅरंटी घ्या, तर आपण तुमच्याकडून दोन हजार तेवीस पर्यंत झालेले दोन हजार तेवीस पर्यंत झालेले एक हजार प्रश्न आणि दोन हजार नंतर चोवीस आणि पंचवीस मधले एक हजार असे टोटल दोन हजार प्लस प्रश्न या पेड बॅच मध्ये तुमच्याकडून चॅप्टर वाईज रूल नंबर एक, दोन, तीन, चार हे सर्व सॉल्व्ह करून घेतो, त्याची टेस्ट सिरीज देतो, त्याची प्रिंटेबल नोट्स देतो, जेणेकरून तुम्हाला तुमचा शंभर टक्के रिझल्ट येतो. सो आपण लिहिलेला आहे की नो रिझल्ट नो फी, हे शंभर टक्के गॅरंटीनुसार. कोर्सचं नाव काय आहे? Basic to advance. जर तुम्हाला जॉईन करायचं असलं तर डायरेक्ट हा कोर्स चेक करायचा ज्याचं नाव आहे बेसिक टू ऍडव्हान्स. या कोर्समध्ये अगदी झिरो पासून आहे, असं नाही की डायरेक्ट रूल, अगदी झिरो पासून तुम्हाला दिलेला आहे तर ऍडव्हान्स लेवल पर्यंत. आणि त्या कोर्समध्ये तुम्हाला मग स्पेलिंग बनवणे, वाक्य बनवणे, vocabulary, grammar tricks, M P S C, T C S, I B P S, English बोलणे, printable notes, live plus recorded हे सर्व सर्व मिळणार आहे या बेसिक टू ऍडव्हान्स कोर्समध्ये. सो तुम्ही त्यासाठी इनरोल करू शकता. चालेल, सो थांबूया आपण आता. तुम्हाला जॉईन करायचं असेल तर तुम्ही डायरेक्टली काय करायचं, नंबर दिलेले आहेत किंवा direct Gayatri academy application download करून घ्या, किंवा माझा नंबर दिलेला असतो त्या नंबरला, हा माझा नंबर आहे, या नंबरला सुद्धा मला तुम्ही मेसेज करू शकता. चालेल, सो थांबूया. All of you bye, thank you so much everyone. भेटूया नेक्स्ट लेक्चरमध्ये एका नवीन रूल सोबत, नवीन कन्सेप्ट सोबत. Till then bye, take care, thank you so much.